श्री स्वामी समर्थ. तेरा जानेवारी रोजी पौष पौर्णिमेचे हे काही उपाय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करा आणि कच्च्या दुधाचा महादेवाला अभिषेक करा. असे मानले जाते की ही युक्ती केल्याने मानसिक तणाव दूर होतो आणि जीवनात आनंद येतो. पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे पान घेऊन ते रात्रभर गंगाजलात भिजवावे. यानंतर या पानावर लाल चंदन किंवा कुमकुमने श्री लिहा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या पानावर लाल कलवा बांधून लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवणे शुभ आणि अशुभ शुभ आणि शुभ असते. जर तुम्हाला तुळशी मातेला प्रसन्न करायचे असेल तर पौष पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या रोपाला कच्चा दुधासह अर्घ अर्पण करा. यानंतर सुख समृद्धीसाठी तुळशी मातेची प्रार्थना करावी. यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि सुख आणि सौभाग्य वाढते. पौष पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करावी, त्यांना खीर अर्पण करावी, मग तो प्रसाद लहान मुलींना खाऊ घालावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. यासोबतच घरात ऐश्वर आणि सुख समृद्धी येते. पौष पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदाने भरून जाते. असे मानले जाते की देवी लक्ष्मीचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस तिच्यासाठी खूप खास आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची या दिवसाची संधी भक्तांनी सोडू नये. पौष पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्री तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी मध्यरात्री तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो. तुपाचा दिवा पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची आशीर्वाद प्राप्त होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने घरात सुख शांती नांदते आणि वैवाहिक जीवनातही सुख समृद्धी येते. पिंपळ हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते आणि या दिवशी पिंपळाची पूजा केल्याने कौटुंबिक जीवनात प्रेम वाढते.
स्नान, तर्पण आणि दान. पौष पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला पवित्र नदीत स्नान करता येत नसेल तर पाण्यात गंगाजल मिसळून आणि हातात कुश घेऊन स्नान करावे. स्नान करून नैवेद्य व दान करावे. पिंपळ पूजा. पौष पौर्णिमेलाही देवी लक्ष्मीचे पिंपळाच्या झाडावर आगमन होते. त्यामुळे सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड अर्पण करून जल अर्पण करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा. याशिवाय धनप्राप्तीसाठी पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी घरातील मंदिरात श्रीयंत्र, व्यवसाय वृद्धी यंत्र, कुबेर यंत्र, एकाक्षी नारळ, दक्षिणवर्ती शंख ठेवा. त्यांना संपूर्ण अक्षतावर स्थापित करावे. चंद्रपूजा. तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. त्यामुळे पौष पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान करणे फार शुभ अशुभ आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून ओम ऐं क्लीम सोमया नमः या मंत्राचा उच्चार करताना अर्घ्य चंद्राला अर्पण करावे. यामुळे जीवनातील आर्थिक समस्या संपतात. पौष पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा राहण्यास मदत होते. सूर्यपूजा. पौष पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात रोळी, अक्षता आणि लाल रंगाची फुले टाकून ओम सूर्याय नमः, ओम आदित्य नमः, ओम नमो भास्कराय नमः या मंत्राचा जप करा. अर्घ्य समर्पयामी हे सांगताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि उगवता सूर्य पाण्याच्या प्रवाहाच्या मध्यभागी दिसेल अशा प्रकारे अर्घ्य द्यावे. यामुळे जीवनात समृद्धी येते. लक्ष्मी पूजा. पौष पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात जाऊन लक्ष्मीला अत्तर आणि सुगंधी अगरबत्ती अर्पण करावी. धन, सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांची देवी लक्ष्मीला तुमच्या घरात कायमस्वरूपी निवास करण्यासाठी प्रार्थना करा. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, देवी शाकंभरी आणि माता अन्नपूर्णा देवी यांची विशेष पूजा केली जाते. पौष पौर्णिमेच्या दिवशी केलेले दान व्यक्तीच्या आयुष्यात सुख समाधान घेऊन येते. या दिवशी पिवळे वस्त्र, धान्य एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. पौष पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. यामुळे तुमचे आर्थिक संकट दूर होईल आणि जीवनात सुख समृद्धी येईल. वास्तुदोषामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर घरातील तुळशीच्या रोपाला कच्चे दूध अर्पण करावे. असे केल्याने वास्तुदोष दूर होतात. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहतील. या दिवशी घरात गायीचे गोमूत्र शिंपडावे.
पौष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला नारळ अर्पण करावा. नारळ देखील देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या दिवशी घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करावी आणि सत्यनारायण कथेचे वाचन करावे. तसेच या दिवशी श्रीसुक्त आणि पुरुष सुक्ताचे देखील पठण करू शकता. या दिवशी देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिराचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच कुटुंबातील सर्वांना या खिराचे सेवन करावे. धार्मिक मान्यतेनुसार जे घरी जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते. परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानं माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका. यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबत आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.